विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात खास पुस्तके मिळण्याचे एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे अप्पा बळवंत चौक, म्हणजेच ए बी सी चौक. या चौकाला हे नाव कसे पडले पाहूयात त्याचा इतिहास. अप्पा बळवंत म्हणजे कृष्णाजी बळवंत मेहेंदळे. जेव्हा बाजीराव पेशव्यांनी आपली राजधानी पुण्याला हलवली तेव्हा तेथे भव्य अशा शनिवार वाड्याची बांधणी केली. तेव्हा तेथील अनेक सरदारांनी देखील वाड्याजवळ जागा घेऊन आपापले वाडे बांधले. यातच होते हे मेहेंदळ्यांचे कुटुंब. म्हणजे नात्याने ते पेशव्यांचे मामा होते. ते पेशव्यांच्या प्रमुख सरदारांपैकी एक होते. अप्पा बळवंत यांचे वडील बळवंत मेहेंदळे हे अत्यंत पराक्रमी कुशल लढवय्ये होते. ते नानासाहेब पेशव्यांच्या मर्जीतले सरदार म्हणून ओळखले जायचे. बळवंतराव हे सदाशिवराव भाऊ यांच्यासोबत उत्तरेतील मोहिमेत होते. सतराशे सत्तरमध्ये उत्तरेत झालेल्या एका चकमकीत त्यांचा मृत्यू झाला. अफगाणांनी त्यांचे शिर सदाशिवराव भाऊंना भेट म्हणून पाठवले. त्यानंतर बळवंतरावांच्या पत्नी सती गेल्या. बळवंतरावांचा मृत्यू पेशव्यां पेशव्यांसाठी धक्का होता. तेव्हा मेहेंदळे घराण्याचे वारस बारा वर्षाचे कृष्णाजी उर्फ आप्पा यांची सर्व जबाबदारी पेशव्यांनी घेतली. सर्व पेशव्यांची कारकीर्द आप्पा मेहेंदळेंनी जवळून पाहिली. शनिवार वाड्याकडून हुजूरपागेकडे जाणारा रस्ता बुधवार पेठेतून नारायण पेठेला जेथे मिळतो त्याच ठिकाणी मेहेंदळेंचा वाडा होता. याला एक भुयार होते, ते शनिवार वाड्यापर्यंत होते. गुप्त बैठकांसाठी हे भुयार वापरले जायचे. यात आप्पा बळवंत मेहेंदळे यांच्या वाड्यामुळे या चौकाला आप्पा बळवंत चौक असे नाव पडले. परंतु तेथे पुस्तकाची दुकाने कशी आली याची माहिती पुरेशी उपलब्ध नाही. याची एक आख्यायिका देखील आहे. असे म्हणतात, त्या दिवशी सवाई माधवराव पेशव्यांची हत्तीवरून स्वारी पर्वती दर्शनला गेली होती. शनिवार वाड्याकडे परत फिरताना उन्हामुळे पेशव्यांना भोवळ आल्यासारखी झाली. त्यांच्या पाठीमागे अंबारीत आप्पा बळवंत देखील बसले होते. हत्तीच्या चालीच्या हेलकाव्यामुळे सवाई माधवराव पेशव्यांचा तोल जाऊन ते खाली पडले असते. तोच मागे बसलेल्या आप्पांनी त्यांना नीट सावरले. तेव्हा अपघात होता होता टळला. पेशवे खाली पडले असते तर फार मोठा अनर्थ झाला असता. आप्पांच्या प्रसंगावधानाने ती घटना टळली. हा प्रसंग जेथे घडला ती जागा त्यांच्या नावाने ओळखली जाईल असे सवाई माधवरावांनी जाहीर केले. तेव्हापासून या चौकाला आप्पा बळवंत चौक हे नाव पडले. पुण्याचा प्रत्येक कोना ना कोना ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे. अशाच काही आणखी ऐतिहासिक व आख्यायिका आहेत पुण्याच्या. अशाच त्या माहितीद्वारे पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद.